येत्या एकोणीस जूनला आपल्याकडे पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होत आहे. पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी त्याच्या एकशे दहा रिक्त जागांसाठी जवळपास आठ हजार सव्वीस आवेदनं आपल्याकडे प्राप्त आहेत आणि अ, टप्प्याटप्प्याने जवळपास चौदा दिवस या सगळ्यांची शारीरिक चाचणी होणार आहे पन्नास मार्कांची. त्यानंतर निकाल लागून मग पुढची प्रक्रिया, मग ती लेखी, मेडिकल वगैरे सगळी प्रक्रिया चालणार आहे. अ, पावसाळ्याचा हा अ, काळ कालावधी आहे आणि त्याच्यामुळं पाऊस असताना किंवा पावसाचं वातावरण असताना सुद्धा ग्राउंडवरची सगळी कसरत व्यवस्थित पार पाडावी याच्यासाठी सुद्धा आम्ही वेगळ्या पद्धतीने तयारी करत आहोत. आणि अ, सर्व कॅन्डिडेट्सला सकाळी पाच वाजताचं रिपोर्टिंग टायमिंग दिलेलं आहे. सगळ्यांना मी या निमित्ताने आवाहन करेल की सर्वप्रथम कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. इथं कुठल्याही प्रकारचा जुगाड, लग्गा, कुठल्याही प्रकारचा कोणाचाही संपर्क असल्याची कुठलीही गोष्ट कामाला येणार नाही. तुम्ही फक्त आणि फक्त तुम्ही जे काही परिश्रम घेतलेत ते व्यवस्थित अ, तुमचे परिश्रम मार्गी लावा ग्राउंडवरती येऊन. त्याचबरोबर या सगळ्या कालावधीमध्ये स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्या, स्वतःच्या हेल्थची काळजी घ्या, जेणेकरून तुमचा जो काही बेस्ट असेल तो तुम्ही या भरती प्रक्रियेमध्ये देऊ शकाल. या भरती प्रक्रियेसाठी अडीचशेपेक्षा जास्त पोलीस आणि सिक्स्टीपेक्षा जास्त, साठपेक्षा जास्त सी सी टी व्ही कॅमेरे, त्याचबरोबर हँडहेल्ड कॅमेरे, त्याचबरोबर R F I D system अशा सगळ्या अत्याधुनिक पद्धतीने आपण ही भरती प्रक्रिया पार पाडणार आहोत. येताना सगळी कागदपत्र व्यवस्थित घेऊन या आणि ही भरती व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडेल अशी अ, एक मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो.